Hello, आज आपण आपल्या घरचा मसाला कसा तयार करायचा आहे ते बघणार आहोत. आपण याचं नाव ठेवले Golsangi Style Masala. आता आपण आपल्या मसाल्याला काय काय लागतं ते बघायचं. सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट असतो तो धणे. आता धणे घेताना ना बघून घ्यायचे छान. आता तुम्ही जर बघितलं तर हे धणे असे हिरवे होते आणि आता आपण उन्हात ठेवून ते थोडेसे गरम करून घेतले, त्यामुळे त्याच्यातलं जे काही असं जाळी किंवा किडे वगैरे असतील ते आपण पाखडून जाळ निवडून घ्यायचे. धणे नेहमी बघून घ्यायचे आणि झाल्यानंतर हे भाजायचेच आहेत, पण असा फुटला पाहिजे तो धणा. ओके, सो हे बघून घ्यायचं. हे असतात आपले जिरे, जे आपण नेहमी घरी फोडणीला खिचडीला वापरतो ते घरचे जिरे. हे जिऱ्यांचाच दुसरा प्रकार असतो, याला म्हणतात शहाजिरे. तुम्ही जर प्रॉपरली बघाल तर हे थोडेसे काळ्या रंगाचे असतात आणि असे पातळ पातळ असतात एक एक जिरा. म्हणजे तुम्हाला मी हे दोन्ही दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की हा जिरा आहे आपला घरचा आणि हा असतो शहाजिरा, हा खूप उग्र असतो. आता ही दोन हळकुंड आणि दोन जायफळं घेऊया. हे आपल्या नेहमीच्या लवंगा आपल्या घरात कायम असतात. याला म्हणतात दगडफूल. आता दगडफूल ही खरं तर एका प्रकारची बुरशी असते, ही दगडावर येते, ही फक्त भारतातच मिळते. पण तोंड न वाकडं करता हे खायचं, कारण ह्याच्यामध्ये खूप मसाल्याच्या प्रॉपर्टीज आणि खूप आयुर्वेदिक प्रॉपर्टीज असतात. भारताच्या बाहेर हे मिळत नाही, याला खूप महत्व आहे. ही दालचिनी सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याच बरोबर हे आहेत ते मिरे, पेपर, ब्लॅक पेपर, ह्याच्यासाठी इंग्रज भारतात आले होते. पण या ब्लॅक पेपर सारखाच दिसणारा अजून एक प्रकार आपल्या महत्वाचा आहे, याला म्हणतात नाकेश्वर. आता नाकेश्वर कसा बघायचा, तर हा ब्लॅक पेपर सारखाच दिसतो, पण याला ना अशी एक शेंडी असते वरती, दिसते असं खाली राऊंड आहे आणि इथे वरती एक शेंडी आहे. हे बघून घ्यायचं प्रॉपरली. हे तर आपलं तमालपत्र आहे, थोडं तेल लागतं आपल्याला कधी कधी भाजायला. आता हा आहे हा हिंग, तुम्ही कधी बघितलाय का नाही माहित नाही. आपण जो फोडणीला हिंग वापरतो त्याचा हा हिंगाचा खडा आहे, हा भारतात तयार होत नाही, हा झाडापासून बनतो आणि हा खडा हिंग म्हणतात. याला खूप छान वास येतो आणि आपल्या मसाल्यामध्ये खडा हिंगच लागतो, दुसरा हिंग वापरायचा नाही, नाहीतर तो जळून जातो. आता ही जी आहे ही जावेत्री, हिला खूप सुंदर सुगंध असतो. हे आपले घरचे आपण सगळे बासुंदीत आणि गुलाबजाममध्ये घालतो ते वेलदोडे, आणि ह्या वेलदोड्याचाच मोठा भाऊ असतो, याला म्हणतात मसाला वेलदोडा. हा आपण आपल्या बिर्याणीत वगैरे पण घालू शकतो. आणि ही आहे ती सुंठ. सुंठ हा पुन्हा एकदा वाळवलेल्या आलंच असतं ते, पण याला पुन्हा एकदा आयुर्वेदिक पण खूप व्हॅल्यूज आहेत. आणि आपल्याला लागतं खोबरं, आणि आपल्याला खूप प्रमाणामध्ये मिरची लागते. ती मिरची मी आता वाळत घातली बाहेर, भाजून आली की मी तुम्हाला सांगते.
बारीक गॅसवरती, एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं. आपल्याला थोडं तेल लागणार आहे. वेगवेगळे पदार्थ, काही पदार्थ आपल्याला भाजायचे आणि काही पदार्थ आपल्याला तळायचे. भाजायच्या पदार्थांमधला पहिला पदार्थ आहे जिरे. बा-, एकदम बारीक गॅसवरती जिरे आपल्याला भाजून घ्यायचे.
आता हे गॅसवरनं तू का काढलेस?
ही कढई खूप तापली आहे, त्यामुळे ते जळतात नाही तर भस्कन, त्यामुळे मग त्याचं टेम्परेचर कंट्रोल करायला थोडं वेळ काढली.
ओके. ओके.
आता हे थोडंसं भाजलं ना की प्रत्येक मसाल्याच्या पदार्थाला एक स्वतःचं तेल असतं.
ओके.
थोडंसं गरम झालं की ते तेल त्याच्या सरफेसवरती येतं, तेव्हा त्याला जो आपण म्हणतो ना मसाला खमंग झाला, तो त्याच्यामुळे होतो खमंग.
हं, हं, हं.
तर जिरे भाजलेत कसं कळणार आपल्याला? तर जिऱ्याचा वास येतोय बघ तुला, येतोय का?
हं. हो.
अजून हा थोडा खमंग होतो, मग हा वास खमंग आला की मग ते जिरे झाले असं समजायचं. साधारणपणे एवढे जिरे भाजायला आपल्याला एक मिनिट दीड मिनिट लागेल.
A few moments later.
हे बघ आता हे घरचे जिरे जे असतात, जे आपण साबुदाणा खिचडीला वापरतो, ते भाजत आलेत बघ, दिसतात का?
ओके.
थोडेसे पांढरट झालेत ते. आणि तू आता इथे बसलायस तर तुला कळेल की त्याचा वास येतोय.
राईट. पण हे सगळं बारीक गॅसवरच करायचं का?
एकदम बारीक गॅस, म्हणजे तुम्ही जर इंडक्शन वापरत असाल तर अगदी पन्नास शंभर टेम्परेचर ठेवलं तरी चालतं. आता शहाजिरे भाजायचे, शहाजिरेला पण सेम पद्धतीने भाजायचं.
ते तिकडे मागे का पातेलं काय आहे?
त्याच्यात सगळ्या तुम्ही एकत्र करणार आहे.
अच्छा.
ते काही नाही, ते जनरल साधं गार पातेलं.
ओके. हे वेगळे वेगळे भाजून घेऊन नंतर त्या पातेलीत एकत्र करायचे.
हा, एकत्र करायचे. सगळे मसाले एकत्र ठेवायचे नाहीत. सी साधं फिजिक्स आहे त्याच्यामागे. प्रत्येकाच्या गोष्टीचं भाजण्याचं टेम्परेचर वेगवेगळं आहे, टाईमही वेगवेगळं आहे, त्यामुळे ते एकत्र सगळं टाकलं काही अर्धवट शिजेल, काही जास्ती शिजेल, मग वेगवेगळं करायचं. हे बघ आता जिरे पण भाजत आलेत हे बघ आता हे, आणि ह्याचा वास वेगळा येतो बघ,
हम्म. थोडा जास्ती असा पंजंट वास आहे.
पंजंट वास असतो हा बिर्याणीमध्ये किंवा स्पेशली आपण जेव्हा मुघल डिशेस बनवतो ना, मुघलाई, त्याच्यामध्ये खूप छान याचा वास होतो आपल्याला वापरतात.
हम्म, हम्म.
आता आपल्याला धणे भाजून घ्यायचे.
आता समज माझ्याकडे मोठी कढई नाही आहे, तर मग मी थोडे थोडे करून भाजले तर चालतं का?
हम्म थोडे थोडे करून भाजले. हो हो, अगदी अगदी, काही प्रॉब्लेम.
फक्त काय होतं, धण्यामध्ये ना धणे कोरडे असतात,
बरं.
त्यामुळे हे जास्ती असं थोडंसं जरी त्याला गरम लागलं, दाखवते तुला मी, सो तसं होऊ नये म्हणून थोडं आपल्याला अर्धा अर्धा चमचा तेल घालायचं असतं.
ओके.
हे बघ, मी आता गरम कढईत धणे टाकले. सो तुला जर बघायचं असेल तर इथं बघ, हा धण्याचा कलर आता I don't know दिसेल का नाही. हे बघ, हा कसा हिरवट आहे आणि हा बघ कसा पिवळट झाला लगेचच.
हम्म. राईट.
ह्याच्या नंतरच्या स्टेजला तो जळतोच, त्यामुळे मग ह्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकायचं, थोडं अगदी नावाला.
अच्छा. कॅमेऱ्यात ते आलं नाही एवढं, पण दिसतंय थोडंसं माइल्ड पिवळं होतंय.
हे बघ दाखव, किंवा असं धरून चाल की धणे भाजताना त्याच्यात अर्धी पळी तेल टाकायचं, अर्धा अर्धा या साईजचा चमचा तेल टाकायचं.
राईट. राईट.
इथे धणे असे ब्राऊन ब्राऊन होतात, दिसतात का? भाजल्यामुळे ते बा भाजल्यासारखे दिसतात बघ, दिसतात इथे.
बरेच ब्राऊन झाले. बरोबर.
म्हणजे आता हे धणे हे बघ,
हे असे होते, हे असे झाले. राईट.
ओके. सो आता ह्याचा अर्थ हे धणे भाजले गेले. धणे भाजताना घाई करायची नाही, वर्षभर आपल्याला हा मसाला खायचा आहे. गॅस मोठा केला की ते लवकर भाजले जातात असं नसतं. हं, शिजले पाहिजेत ते आतपर्यंत. तर धणे झालेत आपले भाजून. आता ह्याच्या पुढचे सगळे आयटम आहेत ना, खोबरं सोडल्यास हे असं थोडं थोडं तेल घालून तळून घ्यायचे.
ओके, आणि सगळ्यांचं सेमच वेळ आहे का?
काय काही सिक्वेन्स आहे का त्याला? आणि म्हणजे ते तेलाचं आणि एंडला काय घालायचं असतं?
नाही, असा काही सिक्वेन्स नसतो. हा, एंडला दगडफूल घालायचं, त्या दगडफूलच्या आधी तमालपत्र घालायचं.
ओके.
म्हणजे कढईत जी काही थोडं बहुत तेल राहिलेलं असतं त्याच्यामध्ये दगडफूल सगळं ते तेलामध्ये भाजलं जातं, कढई कोरडी होते आणि त्या कोरड्या कढईमध्ये खोबरं करायचं, म्हणजे खोबऱ्याला स्वतःचं तेल सुटतं परत. सो ते आता हळकुंड आणि सुंठ ही एका प्रकारचे दोघही जण, ते मी दोन चमचे तेल घातले, एवढं दोन चमचे तेल फार झालं त्याला. आता हे जरा जाड जाड आहे, थोडासा गॅस मोठा केलाय मी, मीडियम. हे साधारण एकाच साईजचे असल्यामुळे ते फक्त फुटले पाहिजेत असे, असं केलं की एवढ्या लेवलला ते आले पाहिजे. जमले रे.
हे सुंठ थोडीशी पांढुरकी पांढुरकी झाली ना, की पांढुरकी, हे बघ ना अशी पांढुरकी झाली, दिसते का?
काय झाली? काय असतं ते?
अर्धा चमचा तेल वाढवलं आणि नाकेश्वर तळून घेते.
नाकेश्वरला तेल जास्त लागतं का?
नाही असं काही नाही, ते मगाचं तेल होतं ना त्याच्यातच करते. फार कुठल्याच पदार्थाला तेल लागत नाही, थोडंसं फक्त जळू नये म्हणून तेल टाकायचं.
ओके.
मसाला तेलकट नाही करायचा आपल्याला, तेलकट केला तर तो टिकणार नाही वर्षभर. आपल्या मसाल्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद सगळं असतं. त्यामुळे भाजी करायची, फोडणी करायची, भाजी टाकायची, थोडी शिजवायची आणि आपल्या घरचा मसाला घातला, मीठ घातलं, थोडी साखर घातली की कुठलीही भाजी उत्तम होते. मग ती गवार असो, वांग असो, घेवडा असो, भेंडी असो, काही असू दे. कळलं का? मी आता ब्लॅक पेपर टाकले भाजायला. ब्लॅक पेपरच्या बरोबर मला हातालाही भाजले. हं? ते हे ब्लॅक पेपर असतात ना, हे भाजल्याचं एकमेव लक्षण म्हणजे ते टणाटणा उडतात भाजल्यावरती, मस्त अंगावर येतात. म्हणून असं एक ताट ठेवायचं हातामध्ये आणि असं समोर ठेवायचं त्याच्या, म्हणजे ते जर उडले तर ते ताटाला अडकतात.
तू का हसतेस आई?
हम्म?
तू का हसतेस?
माझी अशी इच्छा आहे की याचा क्लोजअप शॉट तू घ्यावास जेव्हा ते शिजतील तेव्हा.
याचं टेम्परेचर कसं मेंटेन करायचं काही तुला आहे का तुझ्याकडे असं? तव्याचं, कढईचं, म्हणजे टेम्परेचर मेंटेन कसं करायचं
याचा साईज आणि याचं कवच,
याचं म्हणजे?
जो काही पदार्थ तुम्ही टाकलाय त्याचं कवच, ह्याच्यावरती त्याचं टेम्परेचर असतं.
हम्म.
आता आपलं मिरी आणि नाकेश्वर झालंय, आता आपण मसाला वेलदोडे टाकायचे. आयडियली मसाला वेलदोडे हे नेहमी एक एक असा थोडासा बत्त्याने फोडून घ्यावा, असा असं असं थोडा फोडून घ्यावा,
कसा?
एक थोडा बत्ता मारून घ्यायचा त्याच्यावर. पण आपण नाही करत, कारण तो तेलात तळतो ना आपण,
का मग का फोडून घ्यायचा?
म्हणजे त्यातनं जास्ती सुगंध येतो, पण तो खूप स्ट्रॉंग होतो, म्हणून आपण नाही करत.
अच्छा, ओके.
आता हे वेलदोडे घालायचे आपले नेहमीचे घरचे, तेही तळून घ्यायचे थोडेसे.
हे आता काय काढतीयस तू?
लवंगा. लवंग टाकल्या की त्या तडतड उडतात आणि अशा हे बघ, ह्या पण अशा फुटल्यासारख्या होतात बघ, पांढऱ्या पांढऱ्या. लगेच टाकायच्या, दोन ॲब्सोल्युटली वीस एक सेकंदामध्ये त्या फुटायला लागतात आणि त्या काढून टाकायच्या.
ओके.
लवंगांनंतर आता आपण जावेत्री घालूया. ही बघ, ही जावेत्रीची फुलं असतात, ही त्याच झाडाची फुलं आहेत ज्याला जायफळ येतं.
बर.
हा, हे जायफळ आहे, हे जायफळ आहे आणि हे ज्याचं फळ होतं ती जावित्री.
काय टाकलं आहे?
दालचिनी टाकली. आता तुम्ही जर बघाल तर पातेलीमध्ये खूप कमी तेल राहिलंय. आता शक्यतोवर करून तेल वाढवायचं नाही. आता जे तेल राहिलंय त्या तेलातच आपल्याला हे बाकी सगळे पदार्थ संपून घ्यायचे.
आता हे जे त्या ऑर्डरमध्ये तू टाकलंयस तसंच टाकायचं का पुढे मागे झालं तर चालेल?
हम्म. आता कसं असतं की त्या ऑर्डरमध्ये वापरलं तर तेल कमी लागतं. आता तुझं बघशील तर एवढं तेल मी घेतलं होतं सुरुवातीला, त्यातलं अगदी तीन चारच चमचे तेल कमी झालं. हे जर मी प्रत्येक वेळेला वाढवत राहिले असते एक तर तेलकटही झालं असतं आणि तेलही वाया गेलं असतं. काटकसरीने संसार करावा. आपण जायफळ टाकून घेऊया. जायफळ अत्यंत मोठा असल्यामुळे गॅस मोठा करायचा,
बर. का हसतेस ताई?
कारण तिला अत्यंत मोठं आहे या पदार्थाचं खूप हसायला येत आहे.
अत्यंत मोठा जायफळ असल्यामुळे अत्यंत मोठा गॅस करायचा.
हो, मग इतकं वेळ सगळे पदार्थ आपण बारीक गॅसवर करत होतो म्हणून. हे बघ, हे असे थोडे ब्राऊन होतात, म्हणजे थोडक्यात जळल्यासारखे होतात बघ.
बापरे. हा.
हा, त्याच्यामुळे ते फुटतात.
बापरे,
इथे नाही, आपण जेव्हा गिरणीत जाऊ तेव्हा, नाहीतर हे इतके घट्ट असतात की ते फुटत नाहीत.
अच्छा.
म्हणून हे भाजायचे, बाकी काही नाही त्याचा पर्पज.
सगळी
मोजून घेतलेली आहेत ते. जेवढं तेल होतं
सगळे सगळे क्वांटिटीज डिस्क्रिप्शनमध्ये आहेत बाय the way.
आलं, एकही पाडलं नाही पाहिजे.
मी तरी शूटिंग बंद कर प्लीज.
ते लांबून जेवढं गंमत वाटते ना तेवढी करायला गेल्यावर काय गंमत होते ती बघा.
तेल घालायचंय का अजून?
घाल थोडं, एक चमचा, अर्धा चमचा घाल.
अर्धा चमचा तेल.
एकही तमालपत्र ब्राऊन झालं ते याद राख.
ब्राऊन झालेत ना खालचे? झालेत सगळे ब्राऊन झालेत.
सगळे ब्राऊन झाले.
म्हणून म्हणते ते करून बघितल्याशिवाय कळणार नाही.
मग एक मसाला चुकला तर काय करायचं?
फेकून द्यायचं कचरा पेटीत.
आई, दगडफूल त्याला हे घालायला सगळं तो शूट कर, त्याला दगडफूल द्यायचं घालून.
ते जळल्यासारखा वास येतोय ताई.
आई, हे बघ.
दे. ब्राऊनच होतात ते, फक्त ते इतक्या लगेच ब्राऊन नाही व्हायला पाहिजे. ही सगळं परमेश्वरा.
हे बघा एवढं, हे बघा एवढं ब्राऊन झालं पाहिजे.
काय झालं आई?
नाही, अजून व्हायला हवंय ते.
काय झालं आई?
आई, काही पानं जळत आहेत आणि काही पानं हिरवीगार राहतात बरोबर.
असं नाही झालं पाहिजे. एक रकमी सगळं प्रॉपर भाजलं गेलं पाहिजे मनवेला.
बरं गाईज, मला स्वयंपाक व्यवस्थित येतो असं समजू नका की मला स्वयंपाक येत नाही. हे पहिल्यांदा करते मी. हे बघ.
होत नाही.
हिंग.
अच्छा, असं असतं का?
कोणाला माहित नसेल तर सांगते, हिंगाचं झाड असतं आणि हा झाडाचा एका प्रकारचा डिंक असतो, नॅचरल.
हो बरं. कसं कळतं हे झालंय तर? मित्रजीत, मी तू
पांढुरका होतो तो.
पांढुरका होतो तो.
म्हणजे काय होतं सांग बरं?
It was at this moment that he knew. He fucked up.
सुंठेचं जे झालं होतं ते.
वास आला हिंगाचा?
हो, तुम्हाला आला का? सी, इकडे पांढरे व्हायला लागलंय ते.
हम्म.
त्याला असं थोड्या वेळ होऊ दे अजून, आणि त्याला असं जर डावाने मारलंच ना तर तो कढईतच फुटतो.
करून बघू आपण. अजून नाही. बारीक गॅसवरच करायचंय काय?
फुटत नाही म्हणजे it it is not good be like okay done.
बत्ता घेऊन येऊ का? बत्त्याने फुटेल ते.
नाही नाही, it it is not working in millisecond or D cycle. त्याला जेवढा वेळ लागणार तेवढा वेळ लागणारच आहे. तू किती ए जनरेशन झाली ना तरी बाळ जन्माला नऊ महिनेच लागणार आहेत.
नाही, पण ते ब्राऊन होतंय बाहेर.
होऊ दे ना.
चालतं ना?
हो हो, तेव्हा त्याला रेग पडली आहे. आत्ता होणार तो.
अलॉंग the रेग मारणार.
ते बॅलन्स होत नाहीये, ते इक्विलिब स्टेबल इक्विलिब्रियम नाहीये त्या पॉईंट. आ ते तिने न फोडताच बाहेर काढलंय गाईस. आपल्याला धोका देण्यात आलेला आहे.
घालायचा हिंगानंतरचा तो म्हणजे दगडफूल. बाय that time इथून बघ बघितलं असेल तर आपल्या पातेलीतलं तेल ऑलमोस्ट संपलंय. थोडंसं तेल आहे, तेवढं तेल पुरतं त्या दगडफुलाला. आणि बारीक गॅसवरती दगडफूल तुम्ही परतायचं.
Meanwhile.
काय करतेस तू?
मिरच्या घालते ह्याच्यात.
हेल्मेट का घातलंयस? आणि
बघ सूर्याकडे
नको, खूप ब्राईट आहे.
त्याच्यात.
तर जस्ट मॅक्सिमम सगळ्या मिरच्या घेऊन आलो. ही आई घेऊन येतोय. तर ही काय करते बघूया. दोन मिनटं.
आपल्या इकडे दगडफूल झालंय.
हे संकेश्वरी मिरच्या आहेत, ह्या बॅडगी मिरच्या आहेत.
सांगू का बाडगी मिरची?
थांब थांब, तू आता काय करतेय?
आता दगडफूल आपलं भाजून झालंय. तुम्ही दगडफूल एक साधारण आठ नऊ मिनिटं लागतात भाजायला. आणि त्याचा असा जो वास घेतला तर म्हणून वास घे ग,
हम्म. येतोय येतोय.
कसा येतोय सांग.
माती सर.
हा साधारणपणे दालचिनी आणि ह्याच्यामधला असा वास येतो, काही माती भीतीसारखा वास येत नाही. तू ये, तू वास घेऊन बघ मित्राचे,
हम्म
तुला कसा.
बरोबर, थोडासा गोडसर वास आहे.
आणि आता मी हे जेव्हा काढते तेव्हा मी कढई दाखवेन तुम्हाला. ही बघ, ही कढई जशी मी स्टार्ट केली होती, एवढं भातीलावर मी मसाले भाजले,
हम्म
पातेल्यावर मसाले भाजले आणि कढई माझी पुन्हा एकदा स्वच्छ आहे. सो याचा अर्थ आपलं तेलाचं प्रमाण बरोबर झालं. आपण कुठेही एक्स्ट्राचं तेल वापरलं नाही आणि कुठलंही कमी वापरलं नाही.
आणि मग जर तेल थोडं जास्ती झालं तर मग काय करायचं?
तर हे चिकट होतात तर हे, पण मग इन that केस मग थोडे धणे ऍडजस्ट करायचे. तेल जास्ती राहिलं तर शेवटचे पदार्थ टाकायच्या आधी धणे घेऊन तेल कमी करून टाकायचं.
हम्म बर,
धणे जास्ती झाले पदार्थाला तरी काही प्रॉब्लेम नाही आपल्या मसाल्याला.
ओके.
धण्या पावडर आणि मिरची याला काही प्रॉब्लेम नसतो, पण मिरची जास्ती घातली तर तिखट होतात. त्यापेक्षा धणे पावडर ही कधी ऍडजस्टमेंट करायला बरी पडते.
तू काय करतेस ताई?
मिरच्या भाजतीये. अगदी थोडंसं तेल घालायचं आणि उन्हातून आपण आणलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा भाजून घ्यायच्या जोपर्यंत ह्या अशा तुटत नाही. आता हे अजूनही मऊ आहे, म्हणजे ते भाजलं पाहिजे. अजून एक पाच मिनटं भाजलं की ते असं कुडूक असं तुटतं.
ओके
कसं
ओके, कसं तुटतं? कुडूक असं तुटतं. ग्रेट.
भाजायला घेते. सो आपल्याला अर्धा किलो खोबरं भाजायचंय.
मस्त खकाणा उडला सगळा मिरची भाजल्यामुळे, त्यामुळे एक्सक्यूज the background noises.
ओके, हे किती खोबरं आहे आणि?
हे पाव किलो आहे, अजून एक पाव किलोची पिशवी मी घेईन बाजूला.
ओके.
हे खोबरं भाजायला घेऊन मला एक साधारण तीन साडेतीन मिनिटं झाली आहेत. तर असं चिमटा घ्यायचं एक हातामध्ये आणि असं राऊंड राऊंड फिरवत फिरवत ते भाजायचं, पण कंटिन्युअस हात चालला पाहिजे, एका जागी दोन मिनिटं पण राहिलं नाही पाहिजे ते, कारण नाहीतर खोबरं इतकं नाजूक असतं की ते जळतं मधनं, आणि एकदा जळायला लागलं की असं भुरू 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 सगळं काळं होऊन जातं.
बापरे.
हां, हे जरा नाजूक असतं काम, आणि एका साईड एका आकाराचं तुम्हाला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असंच भाजायचंय.
बरं.
तेव्हा याला साधारण दहा अकरा मिनिटं तुम्हाला कंटिन्यू हात चालवायचा आहे, कंटिन्यू, एकदाही न मिनिटं थांबता. हॅलो,
आता हे
खोबरं भाजणं अशी कला असते, त्यामुळे
एक रोल स्विच आहे बरं का. आता आई कॅमेरा धरली आई.
हो आता मी कॅमेरा धरलाय. राऊंड राऊंड फिरव मित्रजित कढई. हा करेक्ट. सो आता तुम्ही जर बघाल तर इथे ह्याचा रंग बदललाय, थोडासा ब्राऊन झालाय आणि असं पांढरं खोबरं होतं त्याचं हे आता असं झालंय. घाबरायचं नाही. दिसतंय का? तू फिरव मित्रजित. हे बघ, थोडे थोडे ब्राऊन स्ट्रँड झालेले दिसतात. असं आता आपलं अख्खं खोबरं होणार आहे. खोबरं होत आलंय. तुम्ही जर जवळ आलास तर तुला दाखवू शकते मी. हे बघ इथे दिसतंय का हे? हा, आता हे ॲब्सोल्युटली एक दीड दोन मिनिटामध्ये हे सॉरी दीड दोन मिनिटामध्ये हे अख्खं ब्राऊन होईल. दिसतोय का मगाचा रंगापेक्षा हे ब्राऊन झालेलं? हे बघ, हे बघ, हा रंग होता त्याचा हा रंग झालाय.
Right right राईट
अजून इथे मध्ये मध्ये काही काही गोल्डन स्ट्रँड आहेत बघ.
राईट
हे बघ, हे असे गोल्डन स्ट्रँड दिसतात.
राईट.
असं हे जेव्हा अख्खं होईल तेव्हा ते कम्प्लीट होतं. आता खोबरं व्यवस्थित भाजायचं हा एवढा इम्पॉर्टंट रोल काय आहे, कारण खोबरं जर कच्चं भाजलं तर ते खोबरं थोड्या दिवसांनी खौट होतं, इस्पेशली पावसाळ्यामध्ये त्याला खौट वास येतो आणि मग मसाल्याला एका प्रकारचा खौट वास यायला सुरुवात होते, मग आपल्याला तो वापरता येत नाही. म्हणून खोबरं जर वापरणार असू तर तो व्यवस्थित भाजायचं, आणि जर एवढं भाजायला आपल्या अंगात पेशन्स नसला तर मग खोबरं घालायचंच नाही, चालतं, काही प्रॉब्लेम नाही.
चालतं का असं? आता पूर्ण ते ब्राऊन झालंय.
हां, दिसायला लागलं ब्राऊन तुम्हाला?
राईट
आणि हे इतकं कमी वेळामध्ये ते ब्राऊन होतं, म्हणजे
राईट लिटरली एक तीस एक सेकंदात झालं ते.
ते सेकंदामध्ये.
मग जर लक्ष दिलं नाही तर जळून जाईल ते.
हां, मग त्यामुळे इकडं तिकडं फिरलोय म्हणून म्हटलं की ब्रो खोबरं भाजताना थोडंसं लक्ष देऊनच ते भाजणं करणं गरजेचं असतं. हे बघ, एवढा हाय पोर्शन आहे, हा झाला नाही अजून.
परत एकदा दाखव.
बघ आता, आता तो झाला.
आता हे बघ, आता हा पोर्शन आहे, ह्याच्या दोन्ही पद्धतीचे आहेत बघ.
हम्म. राईट
आता इथून मी जर खालनं वर केलं तर you will find की इथे हे झालेलं नाही आहे आणि हे झालेलं आहे.
राईट
चिमटा कुठं गेला? या बाजूला झालेलं नाही आहे. आणि जसं मी ते गोल गोल फिरवतेय तसं ते खालनं वर आलं की होऊन येते.
राईट राईट पण मग खोबरं नाही घातलं तर मग त्याला बाइंडिंग वगैरे येईल का?
हा, म्हणजे मग आता आपण जर मसाल्यात खोबरं नाही घातलं, बरेच सारे लोक जे काळा मसाल्यात खोबरं नाही घालत, सो मग इन that केस आपल्याला वरनं दाण्याचं कूट म्हणा किंवा ओलं खोबरं, सुकं खोबरं असं काहीतरी करून भाजीमध्ये आमटीमध्ये घालावं लागतं. आपण जर ते घातलं तरी चालतं, पण हे केलेलं कधी बरं म्हणजे one point ready to mix तयार होतो मसाला आपला.
बरोबर. आत्ता थोडा त्रास होईल पण वर्षभर मग काही इश्यू नाही.
हां, एक दिवसाचा प्रश्न असतो तो, पण मग तीनशे चौसष्ट दिवस you are going to enjoy the ready to mix. आता आपण जे घरी मसाले भाजले, आता ते आपण पिशवीत आणायचे. आणि आता आमच्या वेळेला तरी अशी गिरणी असायची, ही माझ्या लहानपणीपासूनची गिरणी आहे. आता तुम्ही आत या, मी तुम्हाला गिरणी दाखवते. गिरणीमध्ये तुम्ही केलेले मसाले जे असतात ते असे भाजून तुम्हाला दळून मिळतात. तर अशी मशीन्स असतात, मोठा मिक्सर असतो तो. आणि आपली पिशवी तिथे तिथे आहे, तुम्हाला दिसत असेल तर.
आणि त्या पिशवीत प्रत्येक सेपरेट सेपरेट दिलंय ना आपण.
हा, आता आपलं लाल तिखट त्याच्यात आहे, खुल्या खुल्यांच्या पिशवीत आपला मरघरचा गोळसंगींचा मसाला आहे. आता ते दादा त्याच्यामध्ये तो टाकतील आणि दळून मग आपल्याला गरम गरम काढून देतील. आणि मग आपण घरी आलो की तो मसाला जो आहे तो चाळायचा छानपैकी आणि मग गार करायचा.
चालेल.
तो खूप गरम असतो, तो गार करायचा पसरून ठेवून आणि मग नंतर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा. आपण ते घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की घरी कसं भरवायचं.